त्याच्या नेतृत्वाखाली भव्य तालुकास्तरीय घर जमीन हक्क परिषद जी आज आयोजित केला आहे. आपल्या गावचे सरपंच आदरणीय एकनाथजी मेंगा साहेब आणि त्यांच्या ज्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली त्या कार्यक्रमाचे खऱ्या अर्थाने त्या तालुक्याचे एक लढाऊ नेतृत्व, जे मला जसं आठवत आहे, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात जी माझी सुरुवात झाली ती अकोला तालुक्यातून झाली आणि या अकोला तालुक्यातून सुरुवात करत असताना आदरणीय डॉक्टर अजितजी नवले साहेब, डॉक्टर संदीपजी कडदाना साहेब, लालूशेठजी दळवे, महेशरावजी नवले यांच्या नेतृत्वाखाली मी सामाजिक चळवळीमध्ये आणि राजकीय चळवळीत सुरुवात केली. तेव्हापासून डॉक्टर नवले हे कधीही मॅनेज न झालेलं एक नेतृत्व, कायम शेतकऱ्यांसाठी, या कष्टकऱ्यांसाठी लढा देत राहिले, लढत राहिले. दूध आंदोलन असेल, शेतकऱ्यांच्या कोणत्याही अडचणी असेल, या प्रत्येक अडचणीमध्ये ते एका सयाजीच्या आणि या दिमागासारखे कायम पाठीशी उभे राहिले आणि त्यांच्या प्रत्येक लढ्याला या शासन असेल किंवा सरकार असेल, तिथं वाचा फोडतं त्यांनी काम केलं आणि त्यांचे न्याय हक्क आणि या गरीब शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी ते लढत राहिले आणि त्यांचं एक यश कायम त्यांना भेटत गेलं. कायम त्यांच्या मागं जे काय असेल त्यांचं योगदान सरकार कायम कायम त्याचा पाठपुरावा करून त्यांनी यश संपादन केलं. त्याच पद्धतीने आज जे काय आपली जी मागणी आहे, त्या घराच्या तळाची जमीन घरात राहणाऱ्यांच्या नावं करा. त्यानंतर दुसरी जी मागणी आहे, घराभोवती आवाराची जी जमीन आहे ती ज्या ताबेदाराच्या नावं करा आणि गावठाण, गायरान, सरकारी व ग्रामपंचायतच्या जमिनी या ताबे ज्या घर मालकाच्या नावं करण्यावर यासाठी जी आज जी परिषद आयोजित केली आहे, या परिषदेसाठी मी संबोधित करताना खरं तर मी माझं वय खूप कमी आणि मी जे व्यासपीठावर जे बसलेले यांच्या सगळ्यात कमी वयामध्ये आणि मी तुम्हाला काय मार्गदर्शन करणार हा माझ्यापुढे पडलेला मोठा प्रश्न आहे. पण तरी ज्यांनी या कार्यक्रमाचे आयोजक आणि नियोजकांनी मला बोलण्याची जी संधी दिली त्याचा मी खरं तर आभार व्यक्त करतो आणि मी या या चाललेल्या परिषदेला खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि माझ्या गावाच्या माझ्या वतीनं या डॉक्टर अजित नवले यांच्या नेतृत्वाखाली जी चाललेली जी परिषद आहे या परिषदेला खूप खूप शुभेच्छा देतो आणि जे काय लागेल ते सगळं सहकार्य आमच्या गावाच्या वतीनं आमचे नेते एकनाथजी मेंगा साहेब यांना आम्ही कायम करत राहू, ह्याही पुढे करू, त्यांनी असंच लढत राहावं आणि गावातील या गावातील आपल्या तालुक्यातील प्रश्न मांडण्याची ताकद डॉक्टर अजित नवले साहेबांनी द्यावं आणि त्यांच्या पाठीशी आम्ही कायम आहे.
नाही, कॅमेरा तिथंच लावून ठेव मग फक्त बॅटरी घेऊन ये.
काय या कार्यक्रमासाठी खूप खूप साऱ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लाल बावटा.